नमस्कार भावांनो, कसे आहात? मजेत असणार. मित्रांनो, मी खूप दिवसानंतर फ्रेशची व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. याचं कारण असं आहे की मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठी होणार आहे आणि ह्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला मी सर्व टॉप नंदींचे मी पैरे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व पैरे तुम्हाला समजणारच आहेत. तर सर्वांना आता आतुरता लागली आहे ती म्हणजे उद्याचं पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचं. bailgada क्षेत्रातील जणू काही हे वर्ल्ड कपच आहे. हे वर्ल्ड कप जिंकण्यासाठी सर्व रथी महारथी कसपणाला लावणार आहे. जरी गुलाल मिळालं तरी मित्रांनो समाधानच असतं प्रत्येक bailgada मालकाला. तर मित्रांनो, असं आता लाईव्ह लॉट्स चालू असतील, पाच चॅनलवर लाईव्ह असणार आहे. तर लाईव्ह लॉटच्या माध्यमातून सर्व गट निघणार आहेत. टोटल एक अकराशे नव्याण्णव गाड्यांची नोंद झालेली आहे. टोटल गट असणार आहेत शंभर, एका गटामध्ये गाड्या असतील बारा. अशा तऱ्हेने मित्रांनो अकराशे नव्याण्णव गाड्यांची तर नोंद पूर्ण झालेली आहे आणि आता लाईव्ह लॉट्स चालू असतील. तर मित्रांनो, बरेच बोलतात की लॉट्सच्या माध्यमातून, गटच्या माध्यमातून की पैरे समजणार आहेत. तर मित्रांनो नाही समजणार. याचं कारण असं आहे, फक्त पावती नंबरच पुकारणार आहेत. त्यामुळे कोणाच्या नावाची चिठ्ठी येते कोणालाच काहीच समजणार नाही. सगळं काही समजेल ते डायरेक्ट मैदानातच, उद्याच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात. चला आता डायरेक्ट महत्वाच्या विषयालाच वळूया. आपले पैरे टॉप नंदींचे कोणाकोणासोबतच असणार आहे. तर पहिला घेतो आपला सर्व सर्वांचा लाडका बकासूर, सर्वांचा आवडता नंदी, bailgada क्षेत्रात सर्व bailgada प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवलेला असा नंदी म्हणजे बकासूर. तर बकासूरचा पैरा असणार आहे. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की खुरसुंडीचा बब्या. तर मित्रांनो, खुरसुंडीचा बब्या आणि बकासूर ही जोडी उद्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात आपल्याला दिसू शकते. जर खुरसुंडीचा बब्या नसला तर माझं जे वैयक्तिक मत होतं ती घोट सर्जा देखील असू शकतो. पण मामाने सांगितले की नवीनच चेहरा आहे, त्यामुळे हा खुरसुंडीचा बब्याच असू शकतो किंवा अशी पण चर्चा आहे की पक्षा टेन टेन असो मित्रांनो. पण बकासूर आपल्याला बब्यासोबतच जास्त करून दिसू शकतो. तर दुसरा पैरा म्हणजे मग जर घोटचा सर्जा बकासूर सोबत नसेल तर कोणासोबत असणार? तर घोटचा सर्जा अशी मला माहिती मिळालेली आहे की घोटचा सर्जा आणि भुंगा ही जोडी पाळणार आहे. मुंबईची बिंदोडची टॉपची जोड आहे. मागे मुंबईमध्ये यांचा फेरा काढला होता, तुफान स्पीड लागला होता. त्यावर जे ड्रायव्हर बसले होते त्यांनी सांगितलं होतं माहिती मुलाखतीत की असा मी स्पीड कधीच बघितला नव्हता, असा स्पीड लागला होता भुंगा आणि घोट सर्जाला. ती जोडी उद्या आपल्याला कदाचित पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकते. आणि मी तुम्हाला आधीच एक पैरा जाहीरपणे सांगितलेला आहे, तो सर्वांनाच माहिती आहे. आपला कुमार रणवीर राहुल भाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुरचा मथुर कॉकटेल सोबत आपल्याला पलताना उद्या दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शिरसवडीची रायफल, शिरसवडीची रायफलचा पैरा असणार आहे शेवाळे आबांचा पाखऱ्यासोबत. पाखऱ्या आणि रायफल देखील उद्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. आणि मित्रांनो, मी अजून एक सकाळी पायरा सांगितला होता की जो गेल्या वर्षी हिंदकेसरी पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी असलेला घरणिकीचा राजा, घरणिकीचा राजाचा पायरा देखील टॉपच आहे अर्जुन सोबत. अर्जुन आणि घरणिकीचा राजा ही जोडी देखील उद्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेली आहे. अजून एक टॉपचा नंदी म्हणजे गेल्या वर्षीचा पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी असलेला हरण्या सहाशे बावीस, हरण्या सहाशे बावीसचा पायरा मित्रांनो लखन सोबत, त्यामुळे ही देखील एक टॉपच जोडी जमलेली आहे. आणि मित्रांनो, एक गिरवीचा तेजा, गिरवीचा तेजा तर तुम्हाला मी या व्हिडिओ मार्फत पायरा सांगणार आहे. गिरवीचा तेजाचा पायरा असणार आहे वाघेरीचा बादल, वाघेरीचा बादल आणि गिरवीचा तेजा हीच जोडी उद्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो अजून एक देवाभाई जो लखनसोबत सुरुवातीला पलायचा टॉपचाच नंदी देवाभाई, देवाभाईचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो देवाभाईचा पैरा असणार आहे टॉपचा जी पंचावन्न लाखाची खरेदी होती चिक्यासोबत, कारुंडीचा चिक्या आणि देवाभाई ही जोडी उद्या आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी पलताना दिसणार आहे. दुसरा म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानाचा वस्ताद म्हणून संबोधलं संबोधलं जातं असा हा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा पैरा असणार आहे कलंबीचा शंभू सोबत. कलंबीचा शंभू आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही उद्या आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानात ही आपल्याला जोडी पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा पैरा कोणासोबत? मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तांबवेचा सर्जा, तर तांबवेचा सर्जा कदाचित असू शकतो. काही जण बोलतात की घरणिकीचा राजा देखील असू शकतो, पण मला वाटतंय तांबवेचा सर्जा किंवा घरणिकीचा राजा किंवा लाडूसोबत देखील सर्जाचा पैरा असू शकतो, पण जास्त करून तांबवेचा सर्जा आणि सर्जा ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो बब्याचा पैरा कोणासोबत असेल? बुलढाणा एक्सप्रेस बब्या, तर बुलढाणा एक्सप्रेस अजून काही चर्चात नाही कोणासोबत पैरा, तर मला मिळाली माहिती की बावधनचा लक्ष आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या ही जोडी उद्या आपल्याला पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी पलताना दिसू शकते. आणि मित्रांनो वडकी हिंदकेसरी मैदानात आत्ता दोन नंबरचे मानकरी झालेले आपल्याला सातारा एक्सप्रेस हरिण, त्याला हरिण म्हटलं जातं असं बलमा, तर मित्रांनो बलमा पुसेगाव मैदानात पलताना दिसणार नाही, त्यामुळे याचा काय पैरा नाहीच आहे. आणि मित्रांनो एक आता धुमाकूळ घालतोय या bailgada क्षेत्रात असा मोदरीचा हरण्या, याचं देखील अजूनपर्यंत काहीच कन्फर्म नाही, कारण की त्याच्या पायाला लागल्यामुळे हरण्या तीनशे एक आपल्याला दिसू शकते की नाही आपल्याला हे रात्री समजणार, पण अजूनपर्यंत हरण्याचं काही नियोजन नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व तुम्हाला टॉप नंदीचे मी या व्हिडिओ मार्फत पैरे सांगितलेले आहेत. सर्वांना आता उत्सुकता लागली आहे ती उद्याचं मैदान बघण्यासाठी, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी. तर मित्रांनो मी देखील आता पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आता मी निघतोय मुंबईवरून, आता थोड्या वेळातच निघणार आहे. उद्या सकाळी नक्कीच पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पोहोचणार आहे. आणि तुम्हाला काही जर नेटवर्कने साथ दिली तर मी नक्कीच अपडेट देत राहील, कोणाचे गट कोण गट आहेत, कोणता नंदी टॉपचा कोणत्या गटात आहेत. जर मला नेटवर्कने साथ दिली तर नक्कीच मी व्हिडिओ टाकत राहील. भेटूया उद्याच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात. धन्यवाद भावांनो.